तांबडं लाल दिसायला बुवा मात्र थोडं महागत लागते की. तर मित्रांनो, शिवा गेलेला आहे वरी मऊ झाडाला. पुन्हा आम्ही त्या झाडावर आलो. पहिलं पण इथं झालं होतं एक. तर मऊ कोण्या साईडला आहे? तर मी मला काय वर जायचं नाही आज, कारण माझ्या पायाला जखम झालेली आहे. वर जाताय ना झाडावर. शिवा तयारीला लागला. तर मी आज दूर दूरच राहणार पळायच्या तयारीत. माशा डसल्या का बघ पहिले बरं.
नाही पिल्लू.
हां, अंगाबिंगावर यायला जाऊ दे. काय नाही का काही?
जवळ जा. मी बरोबर करतो थोडं.
तर माश्या चावायला वाटायला शिवाला. अबे भैयाच मागं टाकायला बी मात्र. माश्या चावत असल्यामुळे शिवानं काय जाडजोड केला बघा.
चल पकड पकड ना.
मीच पकडू का?
अच्छा, मी चलतो वरी.
माशी जर चावली तर मी फाय सांगालो, पळून येतो मी. मी पळून येतो माशी जर चावली तर. तर मित्रांनो, ही एक मऊळ झालं, पण त्या मऊळाला काहीच निघालेलं नाही. त्यामुळे मी शिवा आता दुसरं मऊळ पाहायला लागली. शिवाने काय केलं बघा, सेफ्टीसाठी इस्तू काच्यात घेतला.
इथून हो बे.
इजून गेला असेल ते इस्तू.
इकडून चालू आहे.
हे बघा, त्यानं चुडक्यात बांधलं, चुडकं पण जाऊन चाललं असेल. तर आता आलेले आपण या मुळाजवळ. तर दिसले का मित्रांनो मऊळ पाय हा हिंगत. तर इतक्या वरे जायचं आहे आता.
कुठं आहे कुठं आहे?
एक्सप्रेस काय म्हणतात, एक्सप्रेस काय म्हणतात, एक्सपेरिमेंट करायला लागला शिवा मऊळ झाडायला.
एक्सपेरिमेंट.
धुपटं ना ते बी. ते ठिबकची नळी घेणार काहीतरी घेवल्या बांधवायला ढोरं सोडायचे रे बाबा. एक्सपेरिमेंट काम करताय. माझं मऊळ लय मोठ्या फांटीला असल्यामुळे मऊळ तर आपल्याला भेटत नाही खायला. आपल्या एक्सपिरियन्स फुकट जाते.
आता तर मित्रांनो माशी माझ्याजवळ एक पण आली नाही.
कसं कसं पडायला बे,
पोळी काढायची रे. मग काय आपल्या गावरानी माशा नाही जवळ यायला मला भेट दाखवायला.
त्याच्यातच पोळी पडाली ना बे. चला मित्रांनो, मी उतरतो खाली.
ए उतरू नको ना, थांब ना, वर कोणतं घेऊ लागलो. अबे काय मी आता पोळी खात माशा.
मग तेच म्हणाले मी, ते माश्या त्यातच झिटकायला लागल्या. नको जाऊ दे,
आम्ही एकदा मला खूप मारू द्या.
काहीच कामाचं नाही रे आपल्याला मग.
ए धोंडबा होते रे सक्सेस. मी काढून देतो भाऊ तुला, टेन्शन घेऊ नको.
तिडवा पडून शिवा मोळ झाडताय आणि मी काही झाडावर उभं राहून बघत आहो. तर बघा मी आता उभा
हो, चल आता माशा.
कुठे जाऊ दे रे बा, मी तर मस्त इथं बसतो तुझ्याकडे बघतो. माशा अडसायला की कोणी इकडे पळून जातो मी खाली.
माशा आगळ्यात आहे.
ते काढ आहे पण ना बे, ते लय मोठ्या फांटीला मोळ आहे, तुला नको म्हणलो. तर मित्रांनो काय करावं या शिवाला आता.
खालून दोन
मित्रांनो आज दोन्ही मोवळाची बेजारी झालेली आहे आमच्या. या पण मोवळाला काहीच निघालं नाही,
तू आज झाड फुग्याचा दिवस आहे.
या पण मोवळाला काही नसल्यामुळे चला आता जायचं शेताकडं.
पकडो हमारी जस्ती होई.
फेक. तर मित्रांनो या पण मोवळाला काहीच निघालेलं नाही.
आणि ते मुक्ती बेजारी झालेली आहे.
दोन मोवळ झाले आज, पण दोन्ही मोवळाला काहीच नाही, नुसत्या माश्या उठत आहेत. बे काय तू पडला काय बे अंगावर? वापिस मीन शिवा वापिस जात आहे आता घराला, कारण आम्हाला दोन्ही मोवळामध्ये काहीच भेटले नाही आज. नुसतं आम्ही झाडूनच बेजार झालो त्याला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.